पावसाळी अधिवेशनाचा आजचा सहावा दिवस आहे. पुढील पाच दिवस विरोधी पक्षनेत्याविनाच आज परिषदेचं अधिवेशन पार पडणार आहे. मुख्यमंत्री महाराष्ट्र प्रदूषण मंडळाचा अहवाल देखील मांडणार आहेत. आतापर्यंत पूर्ण झालेली आश्वासनं आज पटलावर ठेवली जाणार आहेत. तर पावसाळी अधिवेशनाचा आजचा सहावा दिवस आहे, तर मात्र विधा विरोधी पक्षनेत्यांविनाच आता विधान परिषदेचं अधिवेशन होणार आहे, कारण अंबादास दानवे यांचं पाच दिवसांसाठी निलंबन करण्यात आलं आहे. तर मुख्यमंत्री महाराष्ट्र प्रदूषण मंडळाचा अहवाल देखील आज पटलावर ठेवणार आहेत. तर या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजय माने आपल्यासोबत जोडले गेले आहेत. अजय, आज अधिवेशनाचा सहावा दिवस आहे. आज कामकाजामध्ये कोणकोणत्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होऊ शकते?
खरं तर अनेक मुद्दे आहेत, पण त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आज वरिष्ठ सभागृह जे आहे ते विरोधी पक्ष नेत्याविना चालणार आहे, कारण विरोधी पक्ष नेत्यांचा पाच दिवसांसाठी निलंबन करण्यात आलेलं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुख्यमंत्री महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचा अहवाल जो आहे तो आज पटलावर ठेवणार आहे. त्यामुळे अनेक रंगतदार किस्से होऊ शकतात, कारण की प्रदूषणाची अवस्था आणि मागच्या अनेक दिवसांपासून मुंबईत झाली प्रदूषित झालेली मुंबई हा एक महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. त्याच्यासोबत जर पुढे जाऊन जर आपण पाहिलं तर मागच्या अधिवेशनात ज्या घोषणा मुख्यमंत्र्यांनी केल्या होत्या त्याची कितपत पूर्तता झाली या त्याचा सगळा अहवाल जो आहे तो आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ते पटलावर ठेवतील. त्यामुळे पुन्हा एकदा गदारोळ होऊ शकतो. अनेक घोषणा ज्या आहेत त्या विरोधकांचं मत आहे की त्या पूर्त-, त्याची पूर्तता झालेली नाही, पण आज ज्या वेळेस मुख्यमंत्री म्हणतील की या गोष्टी आम्ही पूर्ण केलेल्या आहेत, जी जी आश्वासनं आम्ही दिली होती ती पूर्ण केलेली आहेत, त्याच्यामुळे अनेक वेळा जो आहे तो सभागृहात गदारोळ होताना आपल्याला पाहायला मिळेल. आपण जर पाहिलं तर लाडकी बहीण योजनेवरून गदारोळ झाला, त्याच्यानंतर त्या योजनांचा ज्या नियम अटी होत्या त्या शिथिल.
नक्कीच अजय, तर अंबादास दानवे यांच्या निलंबनाचे पडसाद आज विधानसभेमध्ये उमटण्याची शक्यता वर्तवण्यात येते. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.